नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ANM होण्याची कारणे. त्यामध्ये आहे प्रथम बायोमेट्रिक अटेंडन्स न झाल्यास, बायोमेट्रिक लोकेशन मिसमॅच झाल्यास, SAP प्रणालीमध्ये वीकली ऑफ न केल्यास, इलेक्शनकरिता गेलेल्या कर्मचारी एंट्री न केल्यास, तसंच SAP प्रणालीमध्ये चुकीचं कॅलेंडर जर लागलं असेल याच्यामुळे देखील या ठिकाणी ANM होतात. तसंच याच्यानंतरचे पुढच्या कारणं आहेत, त्याच्यामध्ये आहे प्रामुख्याने CL, HPL, EL, AWL किंवा LW या रजाची नोंद जर SAP प्रणालीमध्ये नाही घेतली तरी ANM होतात. त्यानंतर सातवं कारण आहे मॅन्युअल एंट्री SAP प्रणालीमध्ये जर आपण नाही केली तर त्याने सुद्धा ANM होतात. अशा प्रकारे आपण ANM होण्याची या ठिकाणी कारणं पाहिली. पण आता ही कारणं पाहिली त्याच्यानंतर आपल्याला जे आहेत EL, CL, HPL, AWL, LW याची नोंद करण्यासाठी जे T-CODE आहे त्यामध्ये ZHR_INS leave इन्सर्टसाठी, Z_LAPPL post leave ॲप्लिकेशनसाठी आपण हे कोड वापरू शकतो आणि या ठिकाणी ते करू शकतो क्लिअर आपण. तसंच मॅन्युअल एंट्री SAPमध्ये घेण्याकरता जो आवश्यक T-CODE आहे त्यामध्ये ZHR_EMP_ATN for employee manual अटेंडन्ससाठी आपण हा साधारणतः T-CODE त्या ठिकाणी वापरला जातो आणि ज्या काही मॅन्युअल अटेंडन्स आपल्या असतील त्या क्लिअर करू ज्या दिवशी थंब नाही झाले त्या दिवसासाठी. त्यानंतर लोकेशन मिसमॅचचं ANM lock करण्याकरता T-CODE आहे ZHR_ANM_payment, म्हणजेच ANM payment release करण्याचा टेबल आहे, तर त्यासाठी हा आपला वरचा जो T-CODE आहे तो T-CODE वापरला जातो. इलेक्शनला गेलेल्या कर्मचाऱ्यांची एंट्री करणारा T-CODE आहे ZHR_election ENM election duty code आहे. परंतु आता सध्याला जे इलेक्शनला जे कर्मचारी त्यांचा आपण आउटडोअर ड्युटीमधून सध्याला जे आहेत ती एंट्री करण्यात येते सध्याला. तसं आपण इलेक्शनला गेलेल्या कर्मचाऱ्यांची बद्दल माहिती पाहिली तर वीकली ऑफ आणि टाईम चेंज करण्यासाठी आवश्यक T-CODE आहे त्यामध्ये ZHR_duty. आता याच्यावर टाईम चेंज करण्यासाठी वीकली ऑफसाठी आपण वीकली ऑफ 3 दिवस अगोदर किंवा 3 दिवस नंतर या ठिकाणपर्यंत चेंज करू शकतो. अशा प्रकारे आपण जे T-CODE आहेत, T-CODE जे आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या रजांची नोंद करण्यासाठी वापरतो, अशा प्रकारे आपण पाहिले. आणि याच्यानंतरही आपल्याला जर काही अडचण असल्यास तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. व्हिडिओ आवडेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.